स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर आज आपण या व्हिडिओमध्ये चूडे आणि पाटल्या बसवण्याची सर्वात सोपी अशी पद्धत बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला भरपूर अशी माहिती मिळेल. तर कसं आहे ना, सणासुदीला किंवा लग्न समारंभात चूडे आणि पाटल्याला भरपूर असं महत्त्व असतं. तर चूडे आणि पाटल्या भर बऱ्याच जणींना बसवता येत नाहीत. तर ते चुड्या गरम केल्यावरती चटके तर बसतात किंवा काहीतरी वेगळेच प्रॉब्लेम होतात किंवा फुटले जातात. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्यात सोपी अशी पद्धत दाखवणार आहे मी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला भरपूर अशी माहिती मिळेल चूडे आणि पाटल्या बसवण्यासाठी. तर कसं असतं ना की नवीन नवरी लग्न झा लग्नाचा ज्यावेळेस चुडा भरते त्यावेळेस हमखास असे चुडे बसवले जातात. नवरी नांदायला चालली किंवा असं मुलगी माहेरी आली की चुड्या पाटल्या बसवूनच सासरी पाठवलं जातं. तर हे बघा, असे गोल गोल असे व्यवस्थित चुडे बसवण्याची सर्वात सोपी अशी पद्धत आहे. तर यासाठी ते काय करायचं की गॅसवरती अगोदर असा चुडा गरम करून घ्यायचा. हे पाटल्या आहेत, तर पाटल्या अगोदर अशा गरम करून घेतलेल्या आहेत आणि याचं तोंड असं थोडंसं तोडून घेतलेलं आहे. जिथे तोंडाचा आकार असतो जॉईंट केलेला तोच आकार असं तोडून घ्यायचा आणि थोडंसं गॅसवरती गरम करून व्यवस्थित अलगद असं हातामध्ये असं लावून घ्यायचं चुडा, व्यवस्थित तोंड असं मिटवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं तोंड असं मिटवून घ्यायचं आणि गोल गोल फिरवत असं थोडासा आकार द्यायचा, म्हणजे व्यवस्थित गोल अशी पाटली बसली जाते. तर चुड्यामध्ये दोन प्रकार असतात, डांबरी चुडे आणि लाखी चुडे. तर लाखी चुड्यांना पंढरपुरी चुडेही म्हणले जातात. तर हे लाखी चुडे असे चांगले असे मानले जातात. तर हे बघा, असे गोल फिरवत फिरवत अशा पाटल्या बसवून घ्यायच्या. आता मी तुम्हाला दुसरीही पाटली कशी बसवायची ती दाखवते. हे बघा, ही गॅसवरती अशी फिरवून घ्यायची आणि त्याचं तोंड जिथे असेल तिथून थोडंसं कट करून घ्यायचं. तोंड म्हणजे जॉईंट केलेला असतो तो भाग, तर असा कट करून नंतर आणखीन गॅसवरती थोडंसं गरम करून घ्यायचं. तर हे बघा, असं व्यवस्थित चारी बाजूने गरम करून घ्यायचं.
तर आता पाटली गरम झालेली आहे ही. तर आता ही दुसऱ्याही हातात बसवून घ्यायची व्यवस्थित, अशी चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित असं तोंड मिटवून घ्यायचं. आता हे तोंड व्यवस्थित मिटलं गेले आहे. तर आता यालाही व्यवस्थित जसं फिरवून पाटलीला आकार देऊन घ्यायचा. हे बघा, असं थोडंसं कसं असतं ना, गरम केल्यावरती आकार कमी जास्त होतो, म्हणजे थोडासा वाकडे होतात चूडे आणि पाटल्या. तर असं व्यवस्थित फिरवून घेतल्यावरती व्यवस्थित आकार येतो. तर ही परफेक्ट अशी पद्धत आहे चूडे आणि पाटल्या बसवण्याची. तर हे बघा, आता ही पाटली बसवून झालेली आहे. तर आता तुम्हाला मी चूडे कसे बसवायचे ते दाखवते. तर चूडे ही व्यवस्थित गॅसवरती असे गरम करून याचं असं तोंड असं कट करून घ्यायचं. हे बघा, जिथे जॉईंट असतं तिथे कट करून नंतर असं गरम करून हातावरती चूडे व्यवस्थित लावून घ्यायचे. हे बघा, किती परफेक्ट असे चूडे असे बसले जातात या पद्धतीने बसवल्यावरती. हे बघा, व्यवस्थित असे गोल करून आकार देऊन घ्यायचा यालाही. हे लाखी चूडे आहेत. लाखी चुड्यांना पंढरपुरी हे चूडे म्हणले जातात. तर संक्रांतीला तर विशेष असं महत्त्व असतं चुड्यांना. तर आमच्या भागात पाटल्या आणि चूडे घा सणासुदीला हे घातले जातात. आणि कसं असतं ना, हे चूडे असे कट करूनच हातामध्ये लावले जातात, ओवत नाहीत. तर हे बघा, दुसरा हे चुडा असा बसवून घ्यायचा. हे बघा, व्यवस्थित असा. तर आता यालाही व्यवस्थित असा गोल आकार द्यायचा. तर आता आपले चूडे पाटले व्यवस्थित बसलेले आहेत. तर या पद्धतीने चूडे आणि पाटल्या बसवून झालेल्या आहेत. आणि जर तुम्हाला ही माझी माहिती जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.